हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ओल्या नारळाची बर्फी. चला तर मग आपण बनवूया आजची रेसिपी. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे साजूक तूप घालायचं आहे. बर्फी बनवण्यासाठी आपल्याला नारळ हा ताजाच वापरायचा आहे. इथे मी नारळ फोडून याप्रमाणे किस करून घेतला आहे. तर इथे मी या बाउलने 3 बाउल ओल्या नारळाचा किस घेतला आहे. आता हे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. हा नारळाचा किस परतवते वेळी गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जेणेकरून या किसाचा रंग पांढरा शुभ्र असाच राहील. तुम्ही पाहू शकता एक 3 ते 4 मिनिटे हा किस परतवल्यानंतर हा एकदम सुट्टा असा झाला आहे. कलर जसाच्या तसाच आहे याचा. नारळ जर किसून घ्यायचा असेल तर नारळाच्या पाठीमागची काळी साल आहे ती काढून घ्या, मगच किसून घ्या. जर हा नारळ खोवलेला असेल तर साल काढायची काहीही गरज नाही. आता आपण याच्यामध्ये साखर मिक्स करूया. आपण ज्या भांड्याने खोबऱ्याचा किस मोजलेला आहे त्याच भांड्याने आपल्याला 1.5 वाटी साखर घालायची आहे. म्हणजेच 3 पट नारळाच्या किसासाठी आपल्याला 1.5 पट साखर घालायची आहे व एक छोटी वाटी इथे मी दूध घातलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला 5 ते 10 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता इथे साखरेचा पाक झालेला आहे व या नारळाचा किससुद्धा आता कमी दिसत असेल तुम्हाला. तर हे आपण पूर्ण साखरेचा पाक आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या नारळाच्या किसामधील साखरेचा पाक पूर्णपणे आटलेला आहे. हे बर्फीचं सारण एकदम परफेक्ट असं बनवून तयार झालं आहे. आता याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा वेलची पावडर घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ व वडी थापून घेऊया. इथे मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे सारण आहे ते आपल्याला या ताटामध्ये टाकायचं आहे. आता हे सारण आपण या ताटामध्ये व्यवस्थित असं पसरवून घेऊया. तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने सुद्धा हे सारण व्यवस्थित पसरवून घेऊ शकता.
तर सर्व बाजूने याप्रमाणे प्रेस करत हे सारण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. याप्रमाणे प्रेस केल्यामुळे याची वडी छान पडते. आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. 5 ते 10 मिनिटानंतर हे आता छानपैकी थंड झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. डायमंड शेपमध्ये किंवा चौकोनी शेपमध्ये तुम्हाला जशा आवडतात त्याप्रमाणे तुम्ही याच्या वड्या पाडून घ्या. इथे तुम्ही पाहू शकता अगदी सहज अशी ही सुरी फिरत आहे. हे सारण अगदीच कडक असं झालेलं नाही, म्हणजेच आपली बर्फी ही एकदम सॉफ्ट अशी बनून तयार होणार आहे. या ओल्या नारळाच्या वड्या करायला अगदी सोप्या आहेत, त्या एकदम झटपट अशा बनून तयार होतात, त्याला फारसा असा वेळ लागत नाही. तर इथे मी चौकोनी शेपमध्येच या वड्या कट करून घेणार आहे. आता एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. ही आणखी थोडीशी ओलसरच आहे. तुम्ही पाहू शकता ही वडी किती छान अशी बनून तयार झाली आहे. तर याचप्रमाणे आपण बाकीच्या सर्व वड्या काढून घेऊया. अशा प्रकारे आपली ही ओल्या नारळाची बर्फी बनून तयार झाली आहे. ही एकदम सॉफ्ट अशी बनून तयार झाली आहे. तर ही ओल्या नारळाची बर्फी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.